जुन्नर तालुक्याच्या बल्लाळवाडी या ठिकाणी चार दिवसापूर्वी कांद्याची काढणी करत असताना शेतकऱ्यांना तीन बिबटे दिसले. वनखात्याला कळवल्यावर वनखात्याने तात्काळ त्या ठिकाणी पिंजरे लावले. आज पहाटेच्या सुमारास एका पिंजऱ्यामध्ये बिबट्या अडकल्याचे स्थानिक लोकांनी पाहिले. या परिसरामध्ये अद्यापही बिबट्यांची संख्या अधिक असून वनखात्याने याबाबतची काळजी घ्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांची आहे. बल्लाळवाडी परिसरामध्ये बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने हा संपूर्ण परिसर हॉटस्पॉट बनला आहे अशी भीती स्थानिक लोक व्यक्त करतायत. परिसरामध्ये धनगर बांधवांचे वाडे अधिक प्रमाणात आहे. दररोज कुठे ना कुठे ह्या बिबट्याचा त्रास ह्या पाळीव प्राण्यांना, त्यांच्या घोड्यांना, मेंढ्यांना होतोय. चार दिवसापूर्वी एका मेंढपाळाचं पन्नास हजार रुपयाचं मोठा घेटा ह्या बिबट्याने ठार केला आहे. वन खात्याकडनं तुटपुंजी मदत मिळते, त्यामध्ये मात्र संबंधित मेंढपाळाचं, मेंढक्याचं काही आर्थिक नुकसान भरपाई योग्य प्रमाणात मिळत नाही. दोन दिवसापूर्वी सुधीर महाराज घोलप आणि सचिन थोरवे यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन केले होते. शासनाचं या विषयाकडे लक्ष वेधावं हा त्यांचा हेतू होता. आंदोलन सोडण्याच्या वेळी वन विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी आले आणि अधिकारी आंदोलनकर्त्यांना काय म्हणाले, त्याच्यावरनं काय प्रकार घडला होता हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे. Bureau report, Vighnahar Times, Ballalwadi.
शक्यतो आहे ना जरा बाजूला सारखा बरं का.
हे आहे.